तर मित्रांनो, आम्ही पहाटे चार वाजता आज घरातून निघालो छत्रपतींच्या जन्मभूमीवर जाण्यासाठी. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत जाणता राजा. तर मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी शेती आहे आणि त्या शेतीमध्ये ठिकठिकाणी भरपूर अशा लाईट्स आहेत. तर त्या लाईट्स का आहेत मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हॅलो फ्रेंड्स, Ovi's kitchen तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचा व्लॉग आहे, आज आपण आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीवर म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर आलो आहे सकाळ सकाळ. तर मस्त वातावरण आहे आणि धुकं पण आहे इथं. तर शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यालाच इकडे छान व्ह्यू आहे आणि धुकं पण आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि शेती आहे, शेतीमध्ये लाईट्स आहेत ठिकठिकाणी. ते काय आहे ते कळलं नाही आम्हाला पण. तर आम्ही इथं सकाळ सकाळ येऊन पोहोचले, तर त्यामुळे इथले स्टॉल सगळे बंद आहेत सकाळ सकाळ. तर थोड्या वेळाने चालू होतील. तर आता इथून किल्ल्यावरती जाण्यासाठी पायऱ्या सुरू होत आहेत, तर इथून आपण वरती जाऊया आणि माझ्यासोबत माझ्यासोबत तुम्ही सर्व किल्ला पहा. चला तर वरती जाऊया.
मम्मी, इथे पहिला दरवाजा आहे.
हम्म. तर हा आहे किल्ल्याचा महादरवाजा, किल्ल्याचा पहिला दरवाजा. तर इथून आपल्याला अजून असेच भरपूर दरवाजे बघायचे आहेत. तर इथून आपण आता किल्ल्यावरती आतमध्ये जाऊया.
हा दरवाजा बंद का होते? दरवाजा का नाही बंद होत?
तर प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला मिळतात दोन्ही साईडला. तर त्यावेळी पहा पहारेकऱ्यांना विश्राम करण्यासाठी ज्या छोट्या खोल्या बांधल्या जायच्या त्या अशा असतात, त्याला देवड्या म्हणतात. तर असं आपल्याला प्रत्येक प्रवेशद्वाराजवळ बघायला मिळेल. तर आता इथून आपण किल्ल्यावरती वरती जाऊया. तर दरवाजामधून आत आल्यानंतर वरती असं बुरुज आहे, तर असं आपल्याला प्रत्येक दरवाजावरती पाहायला मिळेल. तर इथून वरती आपण जाऊया. तर इथून आपल्याला पूर्ण जुन्नर शहर दिसते आणि डोंगराळ भाग पण दिसतोय आणि इथून व्ह्यू पण मस्त दिसतोय, बघू शकता तुम्ही इथे. तर आता इथून आपण किल्ल्यावरच्या दुसऱ्या दरवाजाकडे जाऊया.
तर हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा, यालाच गणेश दरवाजा असं म्हटलं जातं. आणि दरवाजावरचे जे जे आहे बांधकाम ते आता पडलेलं आहे, तर काही प्रमाणात इथं शिल्लक आहे. आणि दरवाजाच्या दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता शरभाची शिल्प आहेत. तर अशी शिल्प आपल्याला प्रत्येक दरवाजावर पाहायला मिळतात. तर शरभाचे शिल्प म्हणजे शक्ती आणि सामर्थ्याचं प्रतीक असं म्हटलं जातं. तर इथून आपण आता आतमध्ये जाऊया. तर दरवाजातून आत आल्यानंतर इथून तुम्ही वरती जाऊ शकता या बुरुजावरती वरती वरून बघण्यासाठी. तर प्रत्येक दरवाजावरती असे बुरुज आहेत. तर आता आपण इथून पुढे जाऊया. तर आता आपण तिसऱ्या दरवाजाकडे आलेलो आहे. तर इथलं बांधकाम पूर्णपणे जे टोक आहे ते पडलेलं आहे, काही प्रमाणात अवशेष शिल्लक आहेत. तर आतमध्ये जो दरवाजा आहे तो, तो आहे पिराचा दरवाजा. तर अशा आपल्याला किल्ल्यावरती सात दरवाजे पाहायला मिळतील. जेव्हा आपण सातवा दरवाजा पार करू तेव्हा आपण बाले किल्ल्यावरती पोहोचू. तर आता आपण तिसऱ्या दरवाजामधून आत जाऊया. तर आम्ही किल्ल्यावरती सकाळ सकाळ आलेलो, त्यामुळे आम्हाला सकाळ सकाळचा सूर्य बघायला पाहायला मिळाला, सूर्योदय. तर मस्त लाल बुंद असा गोळा आलेला आहे, तर छान व्ह्यू बघायला मिळाला. तर इथून आपण आता किल्ल्यावरती पुढे जाऊया. तर किल्ल्यावरती प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळा. आपण जे आपल्यासोबत खायला आणतो किंवा पाण्याची बॉटल वगैरे आणतो तर ते किल्ल्यावरती फेकू नका, आपल्यासोबतच घेऊन जा आणि डस्टबिन मध्ये टाका. आणि किल्ल्यावरती असं छान प्रकारे वृक्षारोपण पण केले, वेगवेगळे फुलांची झाडे लावलेली आहेत. आता तर आपण किल्ल्याच्या त्या दरवाजाकडे जाऊया. त्या दरवाजाकडे जाण्यासाठी आपण इथून पण जाऊ शकतो, हे शिल्प कोरलेले आहे त्याच्यातून, किंवा इथून साईडनी पायऱ्यांवरून पण जाऊ शकतो. तर आता आपण वरती जाऊया.
तर आता आपण आलेलो आहे किल्ल्याचं पाचवं प्रवेशद्वार म्हणजे हत्ती दरवाजा. तर याला हत्तीच्या सोंडेसारखा आकार आहे म्हणून याला हत्ती दरवाजा असं नाव दिलेलं आहे. तर व इथून आपण वरती जाऊया. चल परी. तर दरवाजातून आत आल्यानंतर दोन्ही साईडला असं पहारेकऱ्यांसाठी देवडे आहेत. तर हत्ती दरवाजातून आपण आतमध्ये आल्यानंतर त्याच्यावरती जे बुरुज आहे ते असं पडलेलं आहे. तर किल्ल्याचं बऱ्यापैकी बांधकाम जे आहे ते पडलेलं आहे. तर आपण किल्ल्याचं संवर्धन केलं पाहिजे. इथं पाण्याची प्लास्टिकची बॉटल ठेवलेली आहे आणि किल्ल्यावरती अशी नावं पण टाकलेली आहेत. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर अशी नावं वगैरे टाकू नयेत. आणि वरती बघू शकता ते अख्खं बांधकाम पडलेलं आहे. तर आपण आपल्या किल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे. तर अशी झाडांवरती नावे वगैरे किल्ल्यावरती टाकू नयेत. तर हे बघा, हे झाडांची जी सगळी पाने त्या सगळ्या पानांवर नावं कोरलेली आहेत. सगळे हे बघा, सगळ्या पानांवर नावं कोरलेली आहेत. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण तिथपर्यंत झाडावरती सगळी नावं कोरलेली आहेत. हे बघा, इथे पण कोरले. ते तर पानं किती खराब केलं तेव्हा.
पानावर नावं का टाकली? पानावर नावं.
इथं पण भेळ खाऊन टाकली आहे.
तर इथं भेळ खाऊन टाकली कचरा.
हो, विमान वगैरे. ठीक आहे.
ज्यूसची बॉटल. तर किल्ल्यावरती बऱ्याच ठिकाणी ना भरपूर प्लास्टिकच्या बॉटल टाकलेत. तर इथं जरा जास्त दिसले, इथं उचललेले आहेत. सगळीकडे प्लास्टिकच्या बॉटल आहेत, चिंगमचे कागद, चॉकलेटचे कागद, बरंच टाकले काय काय कचरा. तर हे आपण डस्टबिन मध्ये टाकूया. तर इथं डस्टबिन आहे, तर किल्ल्यावर इकडे तिकडे कचरा टाकण्यापेक्षा डस्टबिन मध्ये कचरा टाका. चला तर आता आपण वरती जाऊया. आपण हत्ती दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर दोन मार्ग दिसतात. एक जो आहे तो शिवाई देवीच्या मंदिराकडे जाणारा मार्ग आहे आणि दुसरा जो आहे तो किल्ल्यावरती जाणारा मार्ग आहे. तर अगोदर आपण किल्ल्याच्या वरती जाऊया. तर मला किल्ल्यावरती म्हणजे जेवढा कचरा दिसला तेवढा मी उचलला. जास्त प्लास्टिकच्या बॉटल होत्या तर सगळ्या उचलल्या आणि कागद पण. तर इथून पुढे मी जेव्हा दुसऱ्या किल्ल्यावरती जाईल तर सोबत एखादं मोठी पिशवी किंवा एखादं मोठं पोतं घेऊन जाईल आणि कचरा गोळा करेल. पण तुम्ही पण जेव्हा किल्ल्यावरती जाताल तेव्हा कचरा टाकू नका. किल्ल्यावरती पण डस्टबिन असतात, तर डस्टबिन मध्येच कचरा टाका. चला तर आता आपण किल्ल्याच्या वरती जाऊया. ती पाण्याच्या टाकी आहेत, त्याला वरून असं केलंय बांधकाम. तर पाणी पूर्ण घाण झालेलं आहे, आतमध्ये शेवाळा चढलाय
बॉटल्स पण टाकले.
आणि बॉटल पण टाकलेत, प्लास्टिकचा कचरा. तर आता आपण किल्ल्याच्या सहाव्या दरवाजाकडे जात आहोत. तर आता आपण किल्ल्याच्या सहाव्या प्रवेशद्वाराकडे आलेलो आहे. यालाच मेना दरवाजा असं म्हटलं जातं. तर बाकीच्या किल्ल्यांपेक्षा या किल्ल्याची रचना थोडी वेगळी आहे. ह्याला खूपच म्हणजे बाले किल्ल्याकडे पोहोचण्यासाठी खूपच आपल्याला कष्ट करावे लागतात. जेव्हा आपण सात दरवाजे पार करतो तेव्हाच आपण बाले किल्ल्यावरती पोहोचतो. बाकीच्या किल्ल्यांना तीन ते चार दरवाजे असतात आणि आपण बाले किल्ल्यावरती जाऊ शकतो. पण या किल्ल्याची रचना थोडीशी वेगळी आहे. तर इथून आपण आता आतमध्ये जाऊया.
तर आता आपण किल्ल्याचं सातवं प्रवेशद्वार म्हणजे कुलूप दरवाजाकडे जात आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, त्याला कुलूप दरवाजा असं म्हटलं जातं. जेव्हा आपण सहा दरवाजे पार करू आणि सातवा दरवाजा पार केल्यानंतरच आपण बाले किल्ल्यावरती जाऊ शकतो. तर चला तर आता आपण कुलूप दरवाजातून आतमध्ये जाऊया. कसं दरवाजा आहे. तर आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांचं संवर्धन आपण केलं पाहिजे. आपल्याला आता हे किल्ले जे आहेत ते आपल्याला अशा अवस्थेत बघायला मिळतात, पण आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला हे किल्ले बघता पण येणार नाहीत. त्याच्यामुळे आपण आपल्या गड किल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे. तर आपण गडावरती वरती आल्यानंतर आपल्याला अंबरखाना पाहायला मिळेल. तर अंबरखाना म्हणजे त्यावेळी राजे याच्यामध्ये धान्य साठवून ठेवायचे. तर आपल्याला असं प्रत्येक गडावरती अंबरखाना पाहायला मिळेल, पण इथं अंबरखाना पडलेला आहे. तर आतमधून जाऊ जाऊन बघूया आपण कसा आहे अंबरखाना. तर अंबरखान्याचं बांधकाम बघू शकता कसं आहे. हा, स्वराज्यातलं सर्वात मोठा अंबरखाना हा कोल्हापुरातील पन्हाळगडावर आहे. आणि इथं बघू शकता शिवनेरी किल्ल्यावर अशा प्रकारे अंबरखाना आहे आणि याचं बांधकाम बघू शकता. तर अंबरखान्याची बाहेरची भिंत बघू शकता, इथं खिडकी आहे, इकडून पण दरवाजा आहे एक बाहेर येण्यासाठी. तर बऱ्याचशा खिडक्या आहेत आतमध्ये हवा जाण्यासाठी, तर धान्य खराब होऊ नये म्हणून. तर किल्ल्यावर भरपूर ठिकाणी झाडे लावलेले आहेत वन विभागाने आणि भरपूर अशी हिरवळ आहे किल्ल्यावरती, तर आपल्याला उन्हाळा जाणवत नाहीये. आणि या साईडलाच मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आहे आणि आतमध्ये पुतळा आहे. तर लहानपणीचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तर आतमध्ये जाऊन आपण बघूया. तर इथं गेट बंद आहे, आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, पण छान अशी मूर्ती आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता. तर आता आपण बाले किल्ल्याकडे जाऊया, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथे जाऊया.
भारी.
तर हे त्या काळचे राजवाडे आहेत, सरदारांचे राहायला केलेले, तर ते पडलेले आहेत. तर काही अवशेष आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. तर आता आपण छत्रपतींच्या जन्मस्थानाकडे जाऊया.
मला पप्पा दिसला की फक्त उठ येत आणि चार माणसं आणखी
चला.
वरती चढताना पाहिजे.
तर इथं तुम्ही माझ्या पाठीमागे जो दरवाजा बघत आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. तर ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर आतमध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि पाळणा आहे. तर तिथे लॉक आहे, पण आपण बाहेरूनच बघूया. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
Thank you.
Thank you. तर महाराजांचं जन्मस्थान आपण बघितलं तर त्या जन्मस्थानाच्या वरती तिथे एक अशी खोली आहे. तर या खोलीचं बांधकाम तुम्ही बघू शकता आणि डिझाईन पण कशी आहे ते बघू शकता. आणि पाठीमागेच या खिडकीतून आपल्याला पूर्ण जुन्नर शहर दिसतं. तर इथून आपल्याला पूर्ण जुन्नर शहर दिसतं महाराजांच्या जन्मस्थानावरून. मी ज्या ज्या गडावर जाणार आहे त्या त्या गडावरची माती मी घेणार आहे आणि संकलन करून ठेवणार आहे घरामध्ये. बस. तर मी सुरुवात शिवनेरी किल्ल्यापासून केलेली आहे. तरी इथं बदामी टाकी आहे, पाण्याची टाकी, पण याच्यामध्ये पाणी नाहीये. तर आता आपण इथूनच कडेला टोकाकडे जाऊया. आता तर हे आहे कडेलोट टोक. तर कडेलोट टोक म्हणजे पूर्वी जे स्वराज्याशी गद्दारी करायची किंवा कोणताही अपराध करायचे तर त्यांना शिक्षा म्हणून या कडेलोट टोकावरून ढकलून द्यायचे. तर आपण आतमध्ये जाऊन कडेलोट टोक बघूया. तर हे कडेलोट टोक किती खोल आहे तुम्ही बघू शकता. तर इथून अपराध्याला ढकलून दिले जायचे. तर आता इथून आपण शिवाई देवीच्या मंदिराकडे जाऊया. तर मेना दरवाजाकडे जाण्यापूर्वी आपण इकडे शिवाई देवीच्या मंदिराकडे जाऊ शकतो किंवा हत्ती दरवाजापासून वरती आल्यानंतर पण तिथून पण एक मार्ग आहे शिवाई देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर आता आपण शिवाई देवीचं मंदिर बघूया, चला. काय तर आता आम्ही शिवाई देवीच्या मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी जात आहे आणि आम्ही देवीसाठी फुले पण गोळा केलेली आहेत. तर परीनं पण घेतलेली आहेत फुले, कारण इथं गडावरती खूप वेगवेगळ्या प्रकारची फुले आहेत. बघ परी.
उभा.
तर पूर्वी असं म्हटलं जायचं की मासाहेब जिजाऊंनी शिवाई देवीच्या मंदिरावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवबा असं ठेवलं होतं. तर आता आपण त्या देवीचं दर्शन घ्यायला जाऊया. पाय पड. तर मित्रांनो, आज आपण छत्रपतींचं जन्मभूमी स्थान बघितलं या व्हिडिओमध्ये, संपूर्ण शिवनेरी किल्ला बघितला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोणी कोणी शिवनेरी किल्ला याच्या अगोदर बघितलाय ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.